ती मुलगी? हेमाजी थोड्या चकित झाल्या. असं नव्हतं की त्यांना रोशनी आवडत नव्हती, ती त्यांना खूप आवडली होती. पण शौर्यच्या अचानक बोलण्यामुळे ते थोडे आश्चर्यचकित झाले होते. शौर्य म्हणतो, काय झालं काकीजी, तुम्हाला रोशनी आवडली नाही का? नाही बाळा, मला ती पहिल्या नजरेतच आवडली होती. खूप चांगली मुलगी आहे. पण ती आहे कोण? तिचे आईबाबा कोण आहेत? कोणत्या कुटुंबाशी संबंधित आहे? त्यांनी त्यांच्या विचारांची कल्पनाही शौर्यला दिली. शौर्य म्हणतो, काकी, ती एका चांगल्या कुटुंबातून येते. ती जस्टिस दीपक प्रताप चौहानजींची मुलगी आहे. मला वाटतं की तुम्ही माझं नातं घेऊन त्यांच्यापाशी जायला हवं. अरे बाळा, मग मी नक्कीच जाईन. तू तर सई, देवाच्या कृपेने तू लग्नासाठी मान्य तरी झालास ना? हेमाजीने त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवून हसून सांगितलं. शौर्यही त्यांना हसून शांतपणे पाहत होता. दीपकच्या घरात रोशनी जेव्हा आपल्या घरात आली तेव्हा सानवी आणि दीपक दोघांनीही तिला आनंदाने गळा लावला, किंवा असं म्हणूया त्यांनी ती आपल्या हाताच्या तुकड्याप्रमाणे ठेवलं. रोशनीही त्यांची अशी प्रेमळता पाहून खूप आनंदी झाली होती. आज तिने आपल्या घरात ते वातावरण अनुभवलं होतं जे ती खूप काळापासून इच्छित होती. दीपक आणि सानवीने रोशनीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच तेज पाहिला. ती जी नेहमी आपल्या कामात व्यस्त असायची, कधीच हसली नाही. आज ती कशी बदलली आहे हे त्यांना विचार येत होते. पण तरीही आता त्यांची मुलगी त्यांच्यासोबत होती आणि त्यांना याच गोष्टीचा आनंद होता. दीपकने रोशनीकडून माफी मागितल्यानंतर सानवीकडूनही माफी मागून घेतली. सानवीनेही दीपकला तडपताना पाहिलं होतं, म्हणून तिने दीपकला माफ केलं. यामुळे आता हे घर खरंच घरासारखं वाटत होतं, जिथे फक्त आनंद आणि सुख होतं. दुसऱ्या दिवशी शौर्यचा दीपकला फोन आला की तो काकीला घेऊन त्यांच्या घरी येत आहे. म्हणून दीपक त्यांचं स्वागत करण्यासाठी काही कमी ठेवू इच्छित नव्हता, कारण त्यांच्या मुलीला इतक्या प्रेमाने जर त्यांनी ठेवलं होतं. सानवी, जाऊन पहा सर्व काही व्यवस्थित आहे का? दीपकने सानवीला सांगितलं, जी मेडसह डायनिंग रूम साफ करत होती. ती काही उत्तर देत होती की तिथे रोशनी आली. डॅड, सर्व काही छान आहे. तुम्ही इतकी चिंता का करत आहात? रोशनीने हसत दीपकला विचारलं. दीपक मागे वळून पाहतो आणि तो पाहतो पिवळ्या आणि हिरव्या रंगाच्या संयोजनाचा फ्रॉक सूट, एका बाजूला पिवळी चुनरी, त्याच्या जुळणाऱ्या पिवळ्या छोट्या बिंदी, मेकअपमध्ये काजळ आणि गुलाबी लिपस्टिक. तिचे केस उघडे आणि एका बाजूस ठेवलेले होते. आज दीपकला त्यांची मुलगी खूप मोठी आणि सुंदर वाटत होती आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. सानवी आणि दीपक दोघेही कमी दिसत नव्हते. आज दीपकने निळा कुर्ता आणि पांढरी ट्राउझर घातली होती, जी त्याच्या व्यक्तिमत्वावर चांगली शोभत होती. त्याने एका हातात मोलाची घड्याळ घातली होती आणि त्याचे केस देखील व्यवस्थित सेट केले होते. सानवीने लाल साडी आणि लाल बांगड्या घातल्या होत्या. गळ्यात लांब मंगळसूत्र, कानात लहान बाली आणि भांगामध्ये लाल सिंदूर होता आणि तिने मेकअपमध्ये लाल लिपस्टिक लावली होती, ज्यामुळे ती अतिशय सुंदर दिसत होती. त्यांना बघून कधीच असं वाटलं नाही की त्यांची जवान मुलं आहेत.
हे घ्या मम्मा आणि डॅड, तुमच्यासाठी ज्यूस. तुम्ही दोघं थकले असाल ना? रोशनीने ज्यूसचे 2 ग्लास टेबलवर ठेवून हसत त्यांच्याकडे पाहत विचारलं. त्यावर सानवी आणि दीपक हसले. थोड्या वेळाने अशाच गप्पा करत करत तिघांना घराच्या दरवाजाची घंटा ऐकायला आली. दीपक आणि सानवी त्वरित बाहेर गेले. रोशनीला तिच्या हृदयाचा ठोका वाढलेला जाणवला म्हणून ती त्वरित किचनमध्ये धावली. दीपकने दरवाजा उघडला तर त्याने पाहिलं की शौर्यसिंग चौहान आपल्या दमदार व्यक्तिमत्वासह काळ्या बिझनेस सूटमध्ये पूर्ण ॲटिट्यूडमध्ये काळ्या शेड्स घालून उभा होता. त्याच्याच बरोबर हेमाजी देखील उभ्या होत्या. हेमाजी हलक्या पिंक रंगाच्या साध्या साडीमध्ये, गळ्यात शौर्यने दिलेल्या मण्यांची माळा घालून, केसात जुळा बांधून उभ्या होत्या. त्या देखील खूप रौबदार दिसत होत्या. सानवीने जेव्हा दीपकला दरवाजात असेच उभं पाहिलं तेव्हा तिने दीपकला हात मारला. त्यामुळे तो शुद्धीत आला. आपण दोघं बाहेर का उभे आहात? कृपया आत या, दीपक शुद्धीत समजून म्हणाला. त्यावेळी शौर्यने झुकून दीपक आणि सानवीचे पाय पडले. हे पाहून दीपक आणि सानवी खूप आनंदित झाले. त्यांनी त्याला भरपूर आशीर्वाद दिले आणि अशा प्रकारे सगळे आत आले. त्यापुढे सुरू झाला परिचय करण्याचा सिलसिला. पण एक व्यक्ती होती ज्याला या सर्व गोष्टींमध्ये काहीही फरक पडत नव्हता. त्याला फक्त कुणाच्या दर्शनाची इच्छा होती. हेमाजी म्हटल्या, सानवीजी आणि दीपकजी, आम्ही तुमच्याकडून तुमची खूप किमती गोष्टीची मागणी करू इच्छित आहोत. गप्पांदरम्यान अचानक त्यांनी ही गोष्ट सुरू केली. दीपक आणि सानवी एकमेकांना पाहून थोडे गोंधळले, तर शौर्य दोघांच्या चेहऱ्यावर होणाऱ्या चांगल्या वाईट हालचाली पाहत होता. हो नक्कीच, जे आमचं आहे ते आपलंच आहे, सानवी ताबडतोब म्हणाली. तर मग आपली मुलगी रोशनी आमचा मुलगा शौर्यसाठी द्या. हेमाजीने ताबडतोब आपली इच्छा व्यक्त केली. हेमाजींचं बोलणं ऐकून दीपक आणि सानवी एकमेकांना चकित होऊन पाहत राहिले. त्यांना माहीत होतं की रोशनीसोबत जे काही घडलं ते ऐकल्यावर कोणीही तिला स्वीकारणार नाही. पण इथे दीपक विचार करत होता की शौर्य सर्व काही जाणून असूनही त्याला त्यांची मुलगी स्वीकारायला आवडते. दीपकने ताबडतोब शौर्यकडे पाहिलं आणि शौर्य त्याच्या डोळ्यांमधूनच त्याच्या भावना ओळखून म्हणाला, सर, मला तुमच्याशी काही गोष्टी एकांतात बोलायच्या आहेत. मी येऊ का? शौर्याच्या या वाक्यानंतर दीपक ताबडतोब उठला आणि त्याला बाहेर गार्डनमध्ये नेला. शौर्याने दीपकच्या बेचैनीला समजून तिथल्या सुंदरतेकडे पाहत बोलायला सुरुवात केली की तुम्ही हे समजू नका की मी रोशनीवर दया दाखवून लग्न करत आहे. नाही, मी तिला खूप प्रेम करतो, इतकं की तुम्ही अंदाजही करू शकत नाही. शौर्य हे बोलत असताना दीपकच्या दिशेने वळला आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला बोलला. तेव्हाच दीपक त्याच्या डोळ्यात रोशनीसाठी प्रेम आणि त्याचं वेड प्रेम देखील पाहू शकत होता. हे ठीक आहे, पण तुमच्या काकी आणि रोशनीच्या मुलांची. दीपक हे बोलता बोलता थोडा हिचकला.
तुम्ही काळजी करू नका, मी हे लग्न कोर्टात करू इच्छितो, जेणेकरून कुणालाही रोशनीला पाहण्याची संधी मिळणार नाही. तसेच मी सर्व काही प्लॅन केलं आहे. आम्ही दोघे अमेरिकेला जाऊ, ज्यामुळे या मुलावर काही संकट येणार नाही. तो फक्त शौर्यसिंग राठोडचा मुलगा असेल. शौर्यने एक वेड लावणाऱ्या आवाजात दीपकच्या डोळ्यात डोळे घालून सांगितले. दीपकला त्याच्या बोलण्याची खरीखुरीत कळल्यावर त्याला विश्वास बसला. म्हणूनच त्यांना त्यांच्या मुलीच्या नशिबावर गर्व असा वाटला. असा चांगला जावाई मिळवणं त्यांच्या बसात आहे असं त्यांना वाटलंच नव्हतं. मग काय, दीपक आणि सानवी यांनी रोशनीला तिच्या मर्जीचा प्रश्न विचारला. खरं तर ते दोघं यावेळेस रोशनीच्या शौर्यला आवडत असल्याचं जाणवतच होते, तरीही त्यांना एकदा अधिक त्यांची तसल्ली घ्यावी वाटली. तेव्हा त्यांनी रोशनीला विचारलं. तिने आपले डोळे खाली घातले. तिच्या मान्यतेवर दीपक आणि सानवी यांनी दोन्ही कुटुंब मिळून आजच त्यांना समोर बसवून एकमेकांना अंगठी घालून दिली. रोशनी आणि शौर्यने एकमेकांना पाहून एकमेकाला आपला आपला साथीदार म्हणून निवडलं. थोड्या वेळानंतर रोशनी आणि शौर्य एकमेकांच्या समोर उभे होते. खुश आहेस ना? शौर्यने तिच्या गालाला स्पर्श करत विचारलं. होय, खूप खुश, असं बोलून ती त्याच्या छातीवर शिरली होती. शौर्यने तिला आपल्या बाहूंच्या वर्तुळात घट्ट पकडून घेतलं. दोघंही एकमेकांच्या गळ्यात गळा घालून आपापली बेचैनी दूर करत होते. जेव्हा संध्याला रोशनीबद्दल माहिती मिळाली तेव्हा तिने दीपकच्या घरात जाऊन फार धमाल केली होती की तिला का बोलावलं नाही, तिला का विचारलं नाही, काय घडलं आहे की अचानक आणि गुपचूप पद्धतीने हे लग्न होत आहे. शेवटची गोष्ट तिने अशी म्हटलं, असे काय गुल खिलवून आली आहे ही? संध्या तिच्या सर्व मर्यादा ओलांडून बहिणीला अनावधानाने बोलत होती. दीपकजी हे सर्व शांतपणे ऐकून घेत होते, पण तिच्या शेवटच्या शब्दावर ते रागाने ओरडले. संध्या, तुझ्या जिभेला काबू ठेवून बोल. तुला लाज नाही का तुझ्या बहिणीबद्दल असं बोलताना? दीपकला आपल्या शिकवणीकडे पाहून वाईट वाटलं होतं, म्हणूनच ते रागाने तिला ओरडले होते. तसंच संध्याला दीपकचा राग पाहून धक्का बसला. जीवनात पहिल्यांदाच दीपकने रोशनीच्या समर्थनात तिला ओरडले होते. डॅड, आपण मला ओरडले, तेही या रोशनीसाठी? संध्याला विश्वासच बसत नव्हता, त्यामुळे ती रागाच्या धक्क्यात म्हणाली, का, ही माझी मुलगी नाही आहे का? दीपकने तिला एकदम उत्तर दिलं. पण संध्या तर शॉक झाल्यामुळे काही वेळ गहिऱ्या विचारात हरवून गेली होती. आता या घरात काही ज्यादती आणि अन्याय सहन केला जाणार नाही, दीपकने सांगितलं आणि सानवीने एक श्वास घेतला. तसंच रोशनीला तिच्या जळत्या हृदयावर थंड पाणी पडल्यासारखं जाणवलं. आज तिला दीपकची मुलगी होण्याचा अभिमान मिळाला होता आणि हे त्याच्यासमोरच होतं, जो तिला नेहमीच कमी दाखवण्याची कोणतीही संधी सोडत नसे. शौर्य आपल्याच्या ऑफिसमध्ये बसला होता. तेवढ्यात एक पिऊन आला आणि त्याला सांगितलं की मोहित साहेब त्यांच्याशी बोलायचं इच्छितात. हे ऐकून शौर्याच्या शरीरात एक आग पेटली. त्याने तोंड दाबून स्वतःला शांत करत म्हटलं, आत पाठवा. हे ऐकून पिऊन तिथून निघून गेला. काही वेळाने मोहित त्याच्या कमीने हसल्यानंतर शौर्यच्या कॅबिनमध्ये आला आणि शौर्याची परवानगी न घेता त्याने खुर्ची ओढून बसला. शौर्यने त्याला पाहून त्याच्यावर क्रूर दृष्टीने पाहिलं. काय सांगायचं आहे?
अहो, मी तर तुमच्याशी रोशनीबद्दल काही बोलायला आलो होतो, मोहित स्टाईल करत म्हणाला. शौर्याचं मन होत होतं की त्याने त्या कमीन्या माणसाला एक जोरदार थप्पड लगावावी, पण स्वतःला ताब्यात घेत तो म्हणाला, रोशनीबद्दल काय बोलायचं आहे? बस, मी फक्त हे सांगायला आलो होतो की रोशनी कोणत्या प्रकारची मुलगी आहे. मग मोहितने रोशनीच्या विरोधात विष ओकत तिच्यावर खोटे आरोप केले. शौर्यचा धीर आता संपला. तो उभा राहिला आणि त्याला कॉलरमधून पकडून ताकदीने त्याच्या चेहऱ्यावर एक घुसा मारला. शौर्यचा घुसा इतका जोरदार होता की मोहितचं डोकं भिंतीला धडकून त्याचं डोकं रक्ताने निरखू लागलं. शौर्यचं कॅबिन साऊंडप्रूफ होता, त्यामुळे दोघांमध्ये काय होतं हे बाहेर कुणालाही ऐकू येत नव्हतं. मोहित त्याच्या अशा प्रतिक्रियेची अपेक्षा करत नव्हता. मग मोहित डोक्यावर हात ठेवून म्हणाला, हे तुम्ही काय करत आहात? मी तर तुमच्या फायद्यासाठी. रोशनी चांगली मुलगी नाही आहे. शौर्यने त्याची गोष्ट पूर्ण होण्याच्या आधीच दुसरा घुसा त्याच्या तोंडावर मारला. मोहित त्याच्या धक्क्याने इतका गडगडला की तो बेशर्मीने बोलला, जर तुम्ही मला 2 लाख रुपये दिले नाहीत तर मी रोशनीबद्दल सगळ्या लोकांना सांगून टाकेल. त्याची ही बातमी ऐकून शौर्यने त्याला ताणून पाहिलं आणि दोन्ही हात छातीवर घालून त्याला सांगितलं, अच्छा, तर तू मला ब्लॅकमेल करत आहेस. हे बोलताना शौर्यच्या डोळ्यात रक्त झडलं. तुम्हाला माहीत आहे का तुम्ही कुठं उभा आहात? हे एका वकिलाचं ऑफिस आहे. मी तुमच्यावर कोणताही केस दाखल करू शकतो. हे पहा. शौर्यने जवळच्या ड्रॉवरमधून एक फाईल उचलून त्याच्या डोळ्यासमोर ठेवली. शौर्य म्हणतो, हे पहा, ही तुमच्या वर्तमान पेपरची कटिंग. यात तू केलेले सगळे काळ्या कृत्यांचे बयान आहेत. मोहित त्या कटिंग्स पाहून हकडला आणि त्याचा चेहरा गडबडून गेला. शौर्यने पाहिलं की मोहितचा चेहरा पांढरा पुरा झाला आहे. अरे बघा, त्याला का नाही होणार? त्याने शौर्याला कमी लेखण्याचा प्रयत्न जो केला होता. त्या कटिंग्समध्ये असं लिहिलं होतं, बँकेत डकातीचा आरोपी फरार, लाखोंचे दागिने चोरलेले पोलिसांच्या ताब्यातून पळाला. कुठल्या कुठल्या त्याच्या गुन्ह्यांची ही कटिंग्स तिथे ठेवली गेली होती. बस, तुमची खात्री ठेवायची असेल तर निघून जा. आता जर तुम्ही रोशनीचे नाव घेतलं तर मी तुम्हाला जिवंत पुरून टाकेन. मला हवं तर तुम्हाला ताबडतोब पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतो, पण तू रोशनीच्या बहिणीचा पती असल्यामुळे मी तुला सोडत आहे, अन्यथा. शौर्यने लाल डोळ्यांनी त्याला घरून सांगितलं. मोहित त्याच्या शब्दांनी जरा घाबरला आणि त्याचे डोळे खाली वळले. त्यानंतर तो स्वतःला सावरून तिथून निघाला आणि आपल्या घराकडे गेला, एक जीवनभराचा पश्चाताप घेऊन. शौर्य आणि रोशनीचे लग्न झाले. मोहित देखील संध्यासोबत त्यांच्याही लग्नात सहभागी झाला होता, पण तो खूप लाजीरवाणा आणि घाबरलेला दिसत होता. रोशनी खूप खुश होती. शौर्यला मिळवून ती स्वतःला जगातील सर्वात भाग्यशाली मुलगी समजत होती. त्यानंतर ती शौर्यसोबत हातात हात घालून नवीन जीवनाच्या सफरीसाठी निघाली होती. लग्नाच्या एका आठवड्याने ते दोघे अमेरिका गेले.
शौर्यने हेमाजीला त्यांच्या गावात सोडून दिले होते. ती आता तिच्या उर्वरित जीवनात गावातच राहून जाऊ इच्छित होती. अमेरिकेत पोहोचल्यावर शौर्यने त्यांचा कुटुंब व्यवसाय सांभाळला, जो खूप काळ त्याचा PA सांभाळत होता. सर्व काही सुरळीत चाललं होतं, पण रोशनी खूप चिंतेत होऊ लागली. तिच्या पोटात एक जीव वाढत होता. या काळात तिने त्याकडे लक्ष देणं बंद केलं होतं, पण आता जेव्हा तिचं जीवन स्थिर झालं तेव्हा तिने त्याकडे लक्ष दिलं. ती त्या बाळाची आई बनू इच्छित नव्हती, पण वेळ निघून गेली होती आणि आता ते होणं कठीण होतं. वेळ पुढे सरकत गेला आणि रोशनीने एका सुंदर बाळाला जन्म दिला. पण रोशनीच्या हृदयात त्याच्यासाठी कोणतीही ममता जागी होऊ शकली नाही. तिच्या स्थितीला पाहून शौर्यनेच त्या बाळाला आपल्या छायेत घेतले. रोशनी त्या बाळाला अजिबात महत्त्व देत नव्हती. शौर्यने तिला खूप समजावलं, पण रोशनीने त्याला कधीच आपली छाया दिली नाही. अगदी त्याच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीसाठी देखील शौर्य स्वतःच करत होता. त्यामुळेच तो बाळ शौर्यच्या जवळ जात होता. रोशनी त्या बाळाला एक आईचं प्रेम देऊ शकली नाही. त्या बाळाचं नाव देखील शौर्यने ठेवलं, रिषाब शौर्यसिंह चौहान. रोशनी आता पुन्हा गर्भवती राहिली आणि या बाळाने रोशनी आणि शौर्यच्या प्रेमाचे चिन्ह म्हणून या जगात प्रवेश केला होता. यावेळेस ती पुन्हा एक मुलगा जन्माला घालते तेव्हा पहिल्यांदाच रोशनीला आई होण्याचा आभास झाला आणि ती खूप खुश झाली. आता सगळं रोशनीचं प्रेम तिच्या या मुलावर, ऋषीवर केंद्रित होऊ लागलं. रोशनी जी थोडंफार रिषाबचं लक्ष ठेवायची ती आता त्याच्यापासून अजून दूर जाऊ लागली. रिषाब 3 वर्षांचा आणि ऋषी 2 वर्षांचा झाला होता. वाढत्या वयासोबत त्या मुलांच्या स्वभावात फरक दिसू लागला. जिथे ऋषी शरारती होता तिथे रिषाबचा स्वभाव खूप शांत आणि गप्प गप्प होऊ लागला. तथापि शौर्य त्याला स्वतःच्या बाळापेक्षा अधिक महत्त्व देत होता. तो देखील त्याच्याशी जास्त अटॅच झाला होता. पण रोशनीला ऋषीवर प्रेम करताना पाहून तो त्याच्या निरागस चेहऱ्याने त्याला पाहत राहायचा. शौर्य देखील आता रोशनीला समजावून थकला होता. अखेर त्याने ते देवाच्या हातात सोडलं, कारण आता त्याच्याकडूनच काही होऊ शकत होतं. रोशनी शौर्याच्या छातीवर आपलं डोकं ठेवून त्याला खूप प्रेम आणि काळजीपूर्वक पाहत होती. तेव्हा शौर्याने तिला पाहून विचारलं, काय झालं मॅडम, असं काय पाहत आहात तुम्ही? रोशनी म्हणते, तुमच्या चेहऱ्यावर एक विशेष रोशनी आहे जी मी दुसऱ्या कोणाच्याही चेहऱ्यावर पाहिली नाही. शौर्य तिचं बोलणं ऐकून हसतो आणि तिला आपल्यावर ओढून बोलतो, हे माझ्या प्रेमाच्या जुनूनाची रोशनी आहे. त्याचे शब्द ऐकून रोशनी चूप होते. खरंच शौर्याच्या प्रेमाने तिच्या अंतःकरणात एक गर्व निर्माण केला होता. वेळ थोडी पुढे सरकली, दिवस जात होते. तेवढ्यात शौर्याला कळालं की मोहित बऱ्यापैकी बदलला होता. तो रोज कामावर वेळेवर जात होता आणि संध्या देखील त्याची काळजी घेत होती. त्याने सर्व वाईट गोष्टी सोडल्या होत्या. तसेच संध्या देखील बदलली होती. त्यांना अजून एकही मुलगा झाला नव्हता. संध्या बाळ जन्म देण्यास सक्षम नव्हती. रोशनीला हे सर्व कळाल्यावर तिला दुःख झालं. नंतर अचानक तिच्या मनात एक विचार चमकला. तिने मोठ्या धाडसाने या संदर्भात शौर्यला सल्ला दिला. शौर्य आधी थोडा चकित झाला, पण 3-4 दिवसांनी नक्की काय ते विचार करून शौर्य तयार झाला.
भारतात येऊन रोशनीने घरात सर्वांसमोर तिचा विचार मोहित आणि संध्याला सांगितला आणि ते दोघेही आनंदाने पागल होऊन गेले. संध्या ममताने ओतप्रोत होऊन रोशनीसमोर हात जोडून म्हणाली, मला माफ कर रोशनी, मी कधीच तुला तसं प्रेम दिलं नाही ज्याचे तू हक्कदार होतीस. म्हणूनच तर देवाने माझ्या कुसला नाकारलं. त्यानंतरही तू मला तुझ्या हृदयाचा तुकडा देते आहेस. संध्याच्या शब्दांनी दीपक आणि सानवीच्या डोळ्यातही अश्रू आले. त्याचवेळी त्यांना त्यांच्या दुसऱ्या मुलीच्या गोष्टी ऐकून गर्व वाटत होता. संध्या आणि मोहितला आता रिषभ मिळाला होता. संध्याने 3 वर्षाच्या रिषभला तिच्या ममतेच्या छायेत घेतलं. इथे रोशनीच्या अंतःकरणात एक शांतीचा अनुभव येतो. रिषभ ज्याचे रक्त होतं त्याच्याजवळ पोहोचला होता. मोहितने त्याला आपल्या मुलाप्रमाणे स्वीकारले आणि त्याच्यावर खूप प्रेम केलं. सर्व लोक त्यांच्या आयुष्यात सुखी आणि शांत होते. रोशनी आणि शौर्य परत अमेरिकेला गेले होते, परंतु जात असताना शौर्यच्या डोळ्यात अश्रू होते. पण त्याला खात्री होती की आता त्याच्या रिषभला आई वडिलांचं प्रेम मिळवता येईल. त्याच्यासाठीच त्याने हृदयावर दगड ठेवून सहमती दिली होती. रोशनी आणि शौर्य त्यांच्या जीवनात खुश होते. पण रोशनीला कधी कधी विचार येत असे, खरंच एका स्त्रीला कोणत्याही पुरुषाशी, तो तिचा कुणीही असो, फ्री राहता कामा नये. कदाचित म्हणूनच स्त्रियांना ताकीद दिली जाते की त्यांनी कधीही पुरुषांच्या उत्साहाला प्रोत्साहन देऊ नये. रोशनीला माहीत होतं की मोहितसाठी ही शिक्षा खूप आहे, की तो कधीही हे जाणू शकणार नाही की रिषभ त्याचा स्वतःचा रक्तपुत्र आहे. तर जुनून प्रेमाचा या कथेचा हा शेवटचा भाग होता. तर आशा करते की तुम्हाला आपली ही कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.